नमस्कार मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. आम्ही तुमच्यासोबत पन्नास गाड्यांचा ताफा घेऊन अजित पवारांचे आमदार manoj jarange भेटीला. राहुल विरोधी पक्षनेते, congress कार्यकारिणीच्या बैठकीत ठराव मंजूर, खरगे यांचाही आग्रह. सोनिया congress संसदीय पक्षाच्या नेत्या, महाराष्ट्र उत्तर प्रदेशात चांगल्या कामगिरीने काँग्रेसमध्ये उत्साह. भारत जोडो यात्रेतून एक्केचाळीस जागा, काँग्रेससह मित्र पक्षांनाही झाला फायदा. एकशे त्रेपन्न मतदारसंघातून केली यात्रा. पहिल्या यात्रेत तेवीस जागांवर विजय, तर दुसऱ्या यात्रेच्या मार्गावर सतरा जागा जिंकल्या. सुजल्यावर कळतंय शरद पवारांनी मारलंय कुठे, राष्ट्रवादीची बॅनरबाजी, ajit pawar दादा गटाला डिवचलं. manoj jarange पुन्हा उपोषणावर, मराठ्यांचा विषय मार्गी लावण्याचे आवाहन, आरक्षण द्या एवढीच सरकारकडे मागणी. nda मंत्रिमंडळाचा आज शपथविधी, गृह, संरक्षण, अर्थ आणि परराष्ट्र खाते भाजप स्वतःचकडे ठेवणार, छत्तीस मंत्री शपथ घेणार. ठाकरेंना सहानुभूती नाही तर मुस्लिम मतांमुळे ठाकरे जिंकले, फडणवीसांचा दावा. ठाकरे गटाला पुन्हा धक्का, खासदार फुटणार असल्याचा म्हस्केंचा दावा, पक्षांतर बंदीवरही उपाय. श्रीकांत शिंदेकडे पक्ष संघटनेची जबाबदारी, मुख्यमंत्री eknath shinde यांची स्पष्टोक्ती. प्रफुल्ल पटेलांना कोर्टाचा मोठा दिलासा, ईडीने जप्त केलेली मुंबईतील एकशे ऐंशी कोटींची घरे परत मिळणार. मी पळणारा नाही तर लढणारा, फडणवीस यांचं वक्तव्य. तर राजीनामा देऊ नका, भाजपच्या विधिमंडळ गटाच्या बैठकीत आमदारांचा आग्रह. मराठी माणूस उद्धव ठाकरेंसोबत गेला नाही, फडणवीस यांचं मत. मोदींच्या शपथविधी सोहळ्यासाठी आठ हजार पाहुण्यांची उपस्थिती, सात देशांच्या प्रमुखांना निमंत्रण. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.